हाय, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कशा आहेत? बरे आहेत का? मी पण मस्त. तर काय चाललंय? झालं का चहा पाणी नाश्ता वगैरे सगळ्यांचा? आणि माझा पण चहा वगैरे नाश्ता वगैरे झालेला आहे. आणि मी आता आलेले आहे कामावरती. तर जरा इथं पाच मिनटं बसते आणि बोलते तुमच्याशी. तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा <clears throat> आणि कामावर जायचं आता. तर काल काय व्हिडिओ टाकायला वेळ नाही भेटला, नाही टाकला संध्याकाळचा व्हिडिओ. म्हटलं रेसिपीचा टाकेल, पण संध्याकाळी मला वेळ नाही भेटला, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ बनवला नाही संध्याकाळी. तर म्हटलं चला आज सकाळी सकाळी एक व्हिडिओ काढावा. तर बसले मी इथं, आता जायचं आहे मला तिथे कामाला. तर पाच मिनटं जरा बसली. तर तुमच्या सपोर्टची मला खूप गरज आहे आणि सपोर्ट करा आणि लाईक करत जावा आणि छान छान कमेंट करत जावा. व्हिडिओ आवडले तर कमेंट करायला काही हरकत नाही, कमेंट करत जा. सध्या तर तुमच्या सपोर्टचीच मला गरज आहे, आता एवढंच बोलू शकते मी. माझं चॅनल खूप मागं राहिलेलं आहे आणि व्ह्यूज पण म्हणजे असे चांगले म्हणजे ज्या येत नाही आहेत. तर प्लीज सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या. तब्येत आता बरी आहे जरा माझी. आठ दिवस लय तब्येत माझी खराब झाली होती, जेवण वगैरे काही जात नव्हतं मला, म्हणजे खाऊच वाटत नव्हतं आणि ताप वगैरे खूप होता. पण आता सध्या बरी आहे जरा. तर चला आता जेवण बनवायचं आहे, नाश्ता बनवायचा आहे, काय बनवायचं आहे बघू. आता जायचं आहे कामावर आणि वरती कामात गेल्यावर मग नंतर कधी वेळ भेटतो खाली यायला, बसते जरा दहा मिनटं दुपारी येऊन, नाहीतर कधी वेळ पण भेटत नाही, मग असं होतं. आणि जर आले खाली बसले येऊन तर मग तुमच्याशी नक्कीच बोलते मी, आणि नाही आले तर मग आतमधून घरातून म्हणजे कामातून व्हिडिओ कधी कधी नाही काढता येत मला, म्हणजे असं शक्यतो नाहीच काढता येत. दोन दिवस टाकले होते, नाश्ता बनवला होता ते ते पण हळूच बोलून टाकले होते असे. एक दिवस पोहे बनवले होते, एक दिवस साबुदाणा खिचडी बनवले होते, तेवढे दोन टाकले होते. म्हणजे वेळ भेटला बनवता आले तर बनवणार मी कामातून, नाही तर नाही बनवणार असं. तर चला बोलते नंतर, आता मी जाते आता कामावरती. आणि रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला आवडतात का नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि रेसिपी म्हणजे काय बनवायला पाहिजे, तुम्हाला काय आवडतं बनवलेलं ते पण सांगा कमेंटमध्ये, मी ते तुम्हाला बनवून दाखवणार. तर चला ठेवते, मी जाते कामावर आता.